आता एका म्हाताऱ्या आजीबाई एका महाराजांकडे गेल्या आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली की अहो बाबा, तुम्ही सांगता ज्ञानेश्वरी वाचा, भीती जाईल भीती जाईल, परंतु मी वाचन करते, लिहिता वाचता येतं मला, वाचन करते मी, परंतु माझ्या मनातली भीती काही जायला तयार नाही हो. तुम्ही सांगता तेचे ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे, भय कळी काळाचे नाही तया. आता वाचन करून देखील भीती जात नाही, म्हणजे वाचनामध्ये काहीतरी दोष असला पाहिजे. त्यावेळेस महाराजांनी विचारलं, म्हणे कसे वाचता तुम्ही, कधी वाचता? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की म्हणे मी रोज वाचते, संध्याकाळच्या वेळेस वाचते, वाचन करते, टीव्ही चालूच असतो घरामध्ये, टीव्हीला वेगवेगळ्या प्रकारच्या सिरियल लागतात ते पाहते, जाहिरात लागले की पुन्हा ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवात करते, जाहिरात संपली की पुन्हा टीव्ही पाहायला सुरुवात करते. आता असं वाचन केल्यानंतर त्याचा काही फायदा होणार आहे की आपल्याला? नाही होणार. तर अनन्य भावाने, भक्तिभावाने ज्ञानेश्वरीचं वाचन केलं तर आपल्याला कळी काळाचं भय राहत नाही. तर नाथबाबांना अनेक प्रश्न विचारले गेले की म्हणे तुम्ही सांगता काळाचं भय राहत नाही आणि ज्ञानेश्वरीचा आणि काळाचा काय संबंध? काळ कसं काय आपल्याला प्रसन्न होणार, काळाचं भय का राहणार नाही आपल्याला? तर विचार करा की एखादे वारकरी महाराज, वारकरी बाबा जर एखाद्या गावामध्ये गेले, नवीनच प्रथमच गेल्यानंतर त्यांना घरी जायचं असतं, ज्यांनी बोलावलं त्यांच्या घरी जायचं असतं, विचारत विचारत ते जातात. पाटलांच्या घरी जायचं असल्याने पाटलांचा वाडा कुठे विचारलं तर जात असताना वाड्याजवळ गेले आणि जवळ गेल्यानंतर ते पाटलांचं पाळलेलं असं कुत्रं होतं. ते कुत्रं धावत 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 आलं आणि त्या वारकऱ्यावर धावलं. वारकऱ्यावर धावल्यानंतर थोड्याच वेळात आता चावणार ते. तर त्यावेळेस त्या वारकऱ्यांनी विनंती केली आजूबाजूच्या माणसांना की अहो वाचवा या कुत्र्यापासून. तर ते कुत्रं खूप म्हणजे तिखट होतं म्हणतात, म्हणजे चावणार. तर त्यावेळेस वारकरी बाबांना लोकांनी सल्ला दिला की अहो हे कुत्रं ज्याचं आहे त्यांना हाक मारा तुम्ही, ते सोडवते तुम्हाला त्याच्यातून. त्यांनी विचारलं हे कोणाचं आहे कुत्रं? तर त्यावेळेस लोकांनी सांगितलं पाटलांचंच आहे म्हणे. तर पाटलांना, अहो पाटील साहेब ऐका, कुत्रा आवरा तुमचं, कुत्रा आवरा. पाटील घरामध्येच नाश्ता करत बसले होते. पाटलाला वाटलं हे कोणीतरी आपल्या कोणावर तरी आपलं कुत्रं धावलं, आपल्या कुत्र्याच्या तावडीमध्ये सापडलं कोणीतरी. पाटलाने न उठता घरातूनच आवाज दिला, मोत्या मोत्या यू. यू म्हटल्याबरोबर आलं लगेच.
यू म्हटल्याबरोबर वारकऱ्याला त्या कुत्र्याने सोडलं आणि वाड्याकडे पळत गेलं. मग वारकरी बाबा पाटलाकडे गेले, घरामध्ये गेले. घरामध्ये गेल्याबरोबर पाटलाने सांगितलं, वारकरी महाराज तुम्ही आलात, या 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 या. आदरातिथ्य केलं, पाया पडले, पायावर डोकं ठेवून दर्शन घेतलं, चहा पाणी दिला, नाश्ता दिला. हे सर्व कुत्रं पाहत होतं. कुत्र्याने विचार केला, अरे आपला मालक ह्या गृहस्थांचं दर्शन घेतोय, म्हणजे हा माणूस नक्की चावण्याच्या लायकीचा नाही, म्हणजे याला आपण चावलं नाही पाहिजे, हे त्याला देखील समजलं. चहा नाश्ता झाल्यानंतर वारकरी बाबा जाण्यासाठी निघाले. पाटलाने सांगितलं, ठीक आहे म्हणे, येत जा अधूनमधून, इकडे आल्यानंतर येत जा आमच्या घराकडे. वारकऱ्याने सांगितलं, हो येत जाईल. आणि जात असताना कुत्रं दारातच होतं. कुत्र्याजवळून वारकरी गेले, कुत्रं साधं भुंकलं पण नाही, चावणं तर दूरच राहिलं पण भुंकलं सुद्धा नाही. का? तर कुत्र्याला समजलं की आपल्या मालकाची ज्या माणसावर कृपा झालेली त्या माणसाला आपण चावायचं नाही. मग त्याचप्रमाणे भगवान परमात्म्याची, भगवान परमात्मा म्हणजे मालक आहे सर्वांचा, हरी पांडुरंग सर्वांचा मालक, विश्वाचा मालक आहे. पांडुरंगाची कृपा ज्याच्यावर होईल त्याला काळ सुद्धा काय करू शकत नाही, यमराजा सुद्धा काय करू शकत नाही. म्हणून महाराजांनी सांगितलंय, भय काही काळाचे नाही तया, भय काही काळाचे
नाही तया, भय काही काळाचे नाही तया,
तेची ज्ञानेश्वरी वाचे वदता साचे,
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 भय काही काळाचे नाही तया,
भय काही काळाचे नाही तया, भय काही काळाचे नाही तया.